नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, नुकतंच शासनाने पत्र काढून सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक एक ऑब्लिक एक एक दोन हजार पंचवीस दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेला दोन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस शून्य एकावन्न एकावन्न दोनशे त्रेचाळीस पाच झिरो झिरो सात असा आहे. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डिजिटल स्वाक्षरीनुसार असे वाचावे. यानुसार आता कर्मचाऱ्यांचा डी ए महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के झाला आहे. ही सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.